सेवाभाव. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. लेखिका-रेखा दैठणकर. कोथरूड पुणे इथं घडलेली ही एक सत्यघटना. नाव उघड न करण्याच्या अटीवर शेअर करायला परवानगी दिली आहे. ज्या पांढरपेशा वर्गाला नावं ठेवली जातात त्या वर्गामधल्या व्यक्तीची ही सत्यकथा. आणि ही व्यक्ती एक संघ स्वयंसेवक आहे. कोथरूडच्या रोटरी क्लबमध्ये ब्लड डोनर्सची लिस्ट तयार केलेली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांना एक फोन येतो, एका मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे, खूप ब्लिडिंग झालं आहे, ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुप असलेले कुणी डोनर असतील तर त्यांचं नाव आणि पत्ता मिळेल का? लिस्ट चेक केली जाते आणि त्या व्यक्तीचं नाव आणि पत्ता त्या फोन करणाऱ्या व्यक्तीला दिला जातो. ते कार्यकर्ते गाडी घेऊन त्या पत्त्यावर जायला निघतात. घराच्या जवळ गाडी येते, बघतात तर काय, एक गृहस्थ रस्त्यावर येऊन कुणाची तरी वाट बघत असल्यासारखे उभे असतात. ते गाडीला हात करून थांबवतात. हॉस्पिटलमधून आलात ना? मीच आहे डोनर, हे माझं कार्ड. कार्यकर्ते झटकन गाडीचं दार उघडून त्यांना गाडीत घेतात. त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नचिन्ह असतं. काका खुलासा करतात, मलाही फोन आला होता, काही कार्यकर्ते तुम्हाला न्यायला येतील म्हणून. तुम्हाला घर शोधायला अडचण येऊ नये म्हणून बाहेर रस्त्यावर येऊन थांबलो. हॉस्पिटल येतं, काका ब्लड डोनेट करतात, त्या जखमी मुलाला ते रक्त दिलं जातं, त्याचा जीव वाचतो. कार्यकर्ते परत काकांना घरी सोडायला निघतात. त्यांच्या घराच्या गल्लीत गाडी वळते. लांबूनच काका म्हणतात, इथंच सोडा मला, जातो मी पुढं माझा माझा. ती मुलं गाडीतून बघत असतात काकांच्या घराकडं. ती म्हणतात, काका तुमच्या घरापुढं एवढी गर्दी कसली दिसते, काय झालंय? Anything serious? आम्ही येऊ का आत? काका शांत होते. मग उत्तरले, आता सांगायला हरकत नाही, सकाळी तुम्ही आलात तेव्हा माझ्या एकुलत्या मुलाचं निधन झालेलं होतं. त्याचं पार्थिव घरात आणलेलं होतं. इतक्यात क्लबमधून रक्ताची गरज असल्याचा फोन आला. माझा ब्लड ग्रुप रेअर आहे. मी एक क्षणभर विचार केला, माझा मुलगा आता काही केलं तरी परत येणार नाही, पण कुणाच्या तरी मुलाचे प्राण मी वाचवू शकतो. मी निर्णय घेतला, पहिलं ब्लड डोनेशन करून यायचं, मग अंत्यसंस्कार. पण तुम्हाला हे समजलं असतं तर तुम्ही मला घेऊन गेला नसता. म्हणून मी घरापर्यंत तुम्हाला येऊच दिलं नाही आणि मी बाहेर रस्त्यावर येऊन थांबलो. पण आता शेवटी ते तुम्हाला समजलंच. कार्यकर्ते सुन्न झाले. डोळे फाडून ते काकांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिले. गाडी वळवायचं भानही त्यांना राहिलं नाही. नकळत त्यांचे हात जोडले गेले. सेवाभाव.
लेखिका रेखा दैठणकर. त्यांचा mobile number nine four zero four nine six two zero two zero. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.